नमस्कार, Media Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी आहे प्रफुल्ल केदारे. मी सध्या आहे उल्हासनगरमधील शासकीय रुग्णालयात, सेंट्रल हॉस्पिटल म्हणून जी लोकांमध्ये त्याची ओळख आहे. माझ्यासोबत आहेत प्रकाश भोसले, जे उल्हासनगर महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागामध्ये जवान आहेत. गेली 10 वर्षापासून कंत्राटी पद्धतीवर काम करतायत. नुकताच पावसाळ्याच्या दिवसात एका कामगिरीवर गेल्यानंतर त्यांना एका सर्पदंश झाला, परंतु त्याच्यावर तात्काळ उपचार होणं गरजेचं होतं म्हणून त्यांनी इथल्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात धाव घेतली, परंतु उपचार मिळण्याकरिता तब्बल 1 तास ताटकळत उभं राहावं लागलं. नेमकं काय झालं होतं प्रकाशजी?
काल एक ठिकाणी उल्हासनगर 3 शांतीनगर येथे घरामध्ये साप आढळला होता. त्याला पकडून बाटलीत बंद करताना त्याने माझ्या बोटाला चावा घेतला. पण घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन मी तात्काळ इकडे आपत्कालीन विभागामध्ये आलो आणि सर्पदंश झाल्याचं त्यांना कळवलं.
मग इथे जे RMO होतं किंवा निवासी डॉक्टर असेल, त्यांनी तात्काळ दखल घेतली नाही का तुमची?
नाही, तोच माझा आजचा वाईट अनुभव, कालचा अनुभव होता की त्यांनी फक्त एक फॉर्मॅलिटीज म्हणून एक पेज भरून माझी पर्सनल डिटेल तर पहिले घेऊन घेतली आल्या आल्या, पण त्यानंतर ते त्यांचे फोन कॉल्स असतील, इतर पेशंट असतील, कशामध्ये ते बिझी होते. त्यानंतर तर काही वेळ 10 ते 15 मिनिटासाठी त्या RMO बाहेरही गेल्या होत्या. ते येण्याची वाट बघितली. ते आल्यानंतरही मी वारंवार, म्हणजे मी दर 2 ते 5 मिनिटाला मी सांगत होतो की स्नेक बाईट झालेलं आहे आणि अति तात्काळ गरज आहे.
विनंती करत होते.
पण त्यातही त्यांचं इतर कामामध्ये लक्ष असताना आम्ही त्यांना विनवणी केली की बाबा, तुमच्या गैरहजेरीमध्ये इथे कोण असेल ना हे सांभाळणार, तर आम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट द्या, आम्ही त्यांच्याशी संपर्क करतो.
मग इथले जे शल्य चिकित्सक आहेत डॉक्टर मनोहर बनसोडे, यांच्याशी तुम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का?
हो, इथला वाईट अनुभव नंतर अनुभव झाल्यानंतर मी तो त्यांच्या कानावर टाकण्यासाठी मी तिकडे गेलो होतो त्यांच्याकडे. तर मग जेव्हा इथे मी त्यांना विचारलं की तुमच्या कोण सिनियर असेल किंवा कोण असेल, त्यांच्याशी मला कॉन्टॅक्ट करू द्या, जेणेकरून माझी ट्रीटमेंट होईल. तर ते म्हणले, कोणाला सांगा, मला फरक नाही पडत, मला इतरही पेशंट आहेत.
असं ह्या इथल्या RMO म्हणाले?
येस. मग ह्या वाईट अनुभव आला आणि माझी काय बोलतो, ट्रीटमेंट घ्यायची इच्छा संपली. पण हा अनुभव आणि ही गोष्ट डॉक्टरांना सांगण्यासाठी मी बनसोडे सरांकडे गेलो. जाताना मग तेव्हा त्यांनी यांना फोन केला आणि सांगितलं, तात्काळ यांना तुम्ही ॲडमिट करा, त्यांना टीटीचं इंजेक्शन द्या, सलाईन लावा. म्हटलं, साहेब, जर एक सर्वसामान्य माणसाला माहिती आहे, जर स्नेक बाईट झाला, साप दंश झाला, त्याच्यानंतर जर तो विषारी साप असेल तर 15 मिनिटात किती धीट काळजाचा माणूस असेल, 15-20 मिनिटात तो संपतो.
आणि मला इथून जर येऊन पाऊण तास झालेला, एक तास झालेला आहे आणि त्यानंतर आता तुम्ही आदेश देतात की यांना ॲडमिट करा, ट्रीटमेंट करा. मग मी म्हटलं मला ट्रीटमेंट नको आहे, असं एक काय व्हायचं असतं तर आतापर्यंत झालं असतं. म्हटलं मी जातो, मी बाहेर काय माझं शक्य आहे ते ट्रीटमेंट मी बाहेर घेतो.
मग एकंदरीतच इथली जी रुग्णालयातली अनास्था आहे, दयनीय परिस्थिती आहे, दुर्लक्षित करणं आहे उपचारांच्या बाबतीत, एक उल्हासनगरचा नागरिक म्हणून काय तुमची भावना आहे?
सर, खूप वाईट. आजपर्यंत फक्त लोकांकडून ऐकले होते की उल्हासनगर महानगरपालिका म्हणा किंवा आपलं या सेंट्रल हॉस्पिटलचे अनुभव खूप वाईट आहे, तिकडे जाऊ नये वगैरे. पण एक आपण महापालिकेचे कर्मचारी म्हणून आपलं डिपार्टमेंट जसं काम करतं तसं हेही करत असेल असं एक डोक्यात होतं आजपर्यंत. पण इथे येऊन इमर्जन्सी डिपार्टमेंट आहे, मी युनिफॉर्मवर आहे, मी वारंवार सांगतोय की मी स्टाफ आहे आणि मी ऑन ड्युटी, मला स्नेक बाईट झाले, पण कुठल्याही प्रकारचं त्यांनी एकदम दुर्लक्ष करत होते. आम्हाला इतरही पेशंट आहे, म्हणजे मग एक सर्पदंशाच्या पेशंटलाही दुर्लक्ष केलं जातं, तर इतर पेशंटचे काय हाल होत असतील त्यांचं त्यांना माहीत.
याला जोडून एक धागा आहे की आज सकाळची घटना आहे की कोमल लोखंडे नावाची एक युवती उल्हासनगर 4 मध्ये जे प्रसूतीगृह आहे त्या ठिकाणी गेली होती की तिला मांजरीने दंश केलेला होता. तिला देखील साधं टीटीचं इंजेक्शन घेण्यासाठी 1.5 तास थांबवण्यात आलं आणि 1.5 तासानंतर सांगण्यात आलं की आमच्याकडे अशा पद्धतीचे इंजेक्शन उपलब्ध नाहीये, तुम्ही सोमवारी या. म्हणजे रुग्णाच्या जीवावर एखादा प्रसंग बेतत असेल तर इथली आरोग्य व्यवस्था इतकी उदासीन कशी होऊ शकते का? एखादा बळी गेल्यानंतर तुम्हाला जाग येईल आणि इथल्या यंत्रणा जागा होतील, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.